नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, bullseye अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्यसेविकासाठी जो वेगळा अभ्यासक्रम दिलेला आहे, महिला व बाल विकास योजना व कायदे, तर त्यामध्ये आपण कायदे या विषयामध्ये आपल्याला म्हणजे काही प्रश्न सराव करायचे आहे, तर ते बघणार आहोत. तर या पुस्तकामध्ये PYQ आणि एम सी क्यू दिलेले आहे. तर आपण कोणत्या कायद्यावरील प्रश्न बघणार आहोत, तर लैंगिक गुन्ह्यापासून मुलांच्या संरक्षणाचा कायदा दोन हजार बा बारा, त्यालाच POCSO कायदासुद्धा म्हटलं जाते. तर यावर जे आधीच्या एक्झामला येऊन गेलेले प्रश्न आणि काही एम सी क्यूज आहेत, ते ही पुस्तक आहे प्राईम पब्लिकेशनची पुस्तक आहे. त्या पुस्तकातून आम्ही आपण प्रश्न सराव करणार आहोत. विविध परीक्षेत आलेले प्रश्न आणि संभाव्य प्रश्न या ठिकाणी आहेत. तर बघा, पहिला प्रश्न आहे, लैंगिक गुन्ह्यापासून मुलांच्या संरक्षणाचा कायदा म्हणजेच POCSO दोन हजार बारा बाराच्या अनुषंगाने खालील विधाने अवलोकन अवलोकन करा. तर दोन विधानं दिलेलं आहे. पहिला विधान आहे, लैंगिक गुन्ह्यापासून मुलांच्या संरक्षणाचा कायदा कायद्याचे कलम आठ हे भेदक लैंगिक हल्ल्याच्या शिक्षेशी संबंधित आहे. आणि दुसरं विधान दिलं आहे, जो कोणी भेदक लैंगिक अत्याचार करेल त्याला सात वर्षापेक्षा कमी नाही अशा कारावासाची शिक्षा दिलेली आहे. आणि हा बघ दोन हजार एकवीस P S I department P S आयला आलेला हा प्रश्न होता. आपल्याला दोन हजार बाराच्या म्हणजे म्हणजे POCSO कायदा दोन हजार बाराचा हा आपल्याला अभ्यासक्रमाला आहे, त्यामुळे या कायद्यावर इतर एक्झामला आलेले प्रश्न आपल्याला रिवाईज करणे महत्त्वाचं आहे, म्हणून हा म्हणजे इथं हे प्रश्न घेत घेण्यात आलेला आहे. तर याचे उत्तर काय आहे, तर पर्याय क्रमांक दोन याचे योग्य उत्तर आहे. म्हणजे विधान दोन हे बरोबर आहे, तर पहिलं विधान हे चुकीचं आहे. तर विधान दोन काय आहे, जो कोणी भेदक लैंगिक अत्याचार करेल त्याला सात वर्षापेक्षा कमी नाही अशा शे कारावासाची शिक्षा होईल, हे विधान बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे की खालीलपैकी खालीलपैकी को खालीलपैकी कोणते कलम लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा अंतर्गत दंडाधिकाऱ्यांनी मुलांचे जबाब नोंदविण्याशी संबंधित आहे? कोणते कलम आहे की दंडाधिकाऱ्यांनी दंडाधिकारी दंडा दंडाधिकाऱ्यांनी मुलांचे जबाब नोंदविण्याशी संबंधित आहे, तर कोणते कलम आहे? तर त्याचे योग्य उत्तर आहे वरीलपैकी कोणतेही नाही. म्हणजे या ठिकाणी दिलेले आहे जे कलम आहेत त्यामध्ये कोणत्याच कलम नाही आहे. चार क्रमांकाचे योग्य उत्तर येते. त्यानंतरचा प्रश्न बघूया. लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा केव्हा अंमलात आला? तर केव्हा अंमलात आला, तर चौदा नोव्हेंबर दोन हजार बाराला अंमलात आलेला आहे हा कायदा. त्यानंतरचा प्रश्न, लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बाराबाबत विचार करा. दोन विधाने देण्यात आलेले आहे की या अधिनियमामध्ये एकूण आठ प्रकरणे आहेत. या अधिनियमात या अधिनियमामध्ये एकूण शेहेचाळीस कलमे आहेत. तर आता चार पर्याय दिलेले आहे, फक्त ए बरोबर, बी बरोबर आणि ए बी बरोबर, ए किंवा ए आणि सी चूक. तर याचे यो योग्य उत्तर काय आहे, तर पर्याय क्रमांक दोन याचे योग्य उत्तर आहे. या अधिनियमात एकूण शेहेचाळीस कलमे आहेत, हे विधान बरोबर आहे, तर अ चुकीचं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे की लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारामधील प्रकरण आठ कोणत्या बाबीशी संबंधित आहे? कोणत्या बाबीशी संबंधित आहे? तर विशेष न्यायालयाची कार्यपद्धती, पर्याय तीन त्याचं योग्य उत्तर आहे. लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारामधील प्रकरण आठ कोणत्या बाबीशी संबंधित आहे? तर प्रकरण आठमध्ये काय आहे ते विशेष न्यायालयाची कार्यपद्धती दिलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारामधील कलम दोन डी नुसार बालक म्हणजे रिकामी जागा. तर प-, पर्यायामध्ये पर्याय चार उत्तर म्हणजे दिलेले आहे. चौदा वर्षाखालील कोणतेही बालक, सोळा वर्षाखालील कोणतेही बालक, चौ बारा वर्षाखालील कोणतेही बालक, अठरा वर्षाखालील. तर त्यामध्ये तुम्हाला योग्य उत्तर निवडायचे आहे. तर योग्य उत्तर काय आहे? तर अठरा वर्षाखालील कोणतेही बालक अशी म्हणजे व्याख्या दिलेली आहे. को-, जो लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारामधील कलम दोन डी नुसार बालक, बालक ह्या शब्दाची व्याख्या काय दिलेली आहे? तर अठरा वर्षाखालील कोणतेही बालक. त्यानंतरचा प्रश्न, संयुक्त राष्ट्रसंघाच्या बाल हक्क संहितेला भारताने केव्हा मान्यता दिली? संयुक्त राष्ट्रसंघाच्या बाल हक्क संहितेला संयुक्त राष्ट्रसंघाच्या बाल हक्क संहितेला भारताने केव्हा मान्यता दिली? तर भारताने अकरा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला मान्यता दिली. तुम्हाला जर योग्य उत्तर याचं माही म्हणजे म-, माझ्या आधी जर देता येत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर देत चला. संयुक्त राष्ट्रसंघाच्या बाल हक्क संहितेला भारताने केव्हा मान्यता दिली? तर अकरा डिसेंबर किंवा अकरा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय संविधानातील कलम हे रिकाम्या जागानुसार बालकांसाठी विशेष तरतुदी करण्याचा अधिकार राज्यांना आहे. तर आपल्याला चार पर्याय दिलेले आहे, त्याच्यातून योग्य उत्तर निवडायचे आहे. तर कलम पंधरा तीन त्याचे योग्य उत्तर आहे. भारतीय संविधानातील कलम पंधरा तीन नुसार बालकांसाठी विशेष तरतुदी करण्याचा अधिकार राज्यांना आहे. कलम पंधरा तीन नुसार भारतीय संविधानातील कलम पंधरा तीन नुसार बालकांसाठी विशेष तरतुदी करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर राज्यांना आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा म्हणजेच POCSO कायद्यामधील प्रकरण दोन रिकामी जागा बाबीशी संबंधित आहे. तर प्रकरण दोनमध्ये या कायद्यातील प्रकरण दोनमध्ये काय आहे तर आपल्याला योग्य उत्तर द्यावं लागेल. तर त्यामध्ये आहे की बालकांच्या विरोधात लैंगिक अपराध हे प्रकरण दोनमध्ये दिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बा बारामधील कलम तीनमध्ये कोणती तरतूद करण्यात आलेली आहे? तर कलम तीनमध्ये कोणती तरतूद आहे? तर अंतर्भेदी लैंगिक आघात. काय? अंतर्भेदी लैंगिक आघात हे कलम तीनमध्ये आहे.
लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारामधील कलम चारनुसार लैंगिक अत्याचारासाठी कोणती शिक्षा होईल? पर्याय आपल्याला चार दिलेले आहे, तर याच्या पर्याय चार हे योग्य उत्तर आहे. कमीत कमी दहा वर्ष ते आजीवन कारावास व दंडद्रव्य असं त्याचं म्हणजे काय शिक्षेचं स्वरूप आहे. कमीत कमी दहा वर्ष ते आजीवन कारावास व दंडद्रव्य कलम चारनुसार या कायद्यातील POCSO कायदा दोन हजार बारातील कलम चारनुसार लैंगिक अत्याचारासाठी ही शिक्षा किती दिली आहे? कमीत कमी दहा वर्ष ते आजीवन कारावास व दंडद्रव्य. त्यानंतरचा प्रश्न आहे की लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारामधील कलम सहानुसार कलम सहानुसार गंभीर स्वरूपाच्या लैंगिक अत्याचारासाठी खालीलपैकी कोणती शिक्षा होईल? कारण हे आधीच्या एक्झाम म्हणजे इतर एक्झामला आलेले प्रश्न आहेत, शिक्षा यावर जास्त प्रश्न आलेले आहेत. तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कमीत कमी वीस वर्ष सश्रम कारावास ते आजीवन कारावास व दंडद्रव्य किंवा मृत्यूदंड एवढी शिक्षा आहे कलम सहानुसार या कायद्यातील. त्यानंतरचा प्रश्न बघूया. लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारामधील कलम अकरानुसार लैंगिक छळ म्हणजे काय? तर आपल्याला पहिला हे दिलेलं आहे की बालकाला लैंगिक अवयव दाखवण्यास भाग पाडणे, दुसरा आहे अश्लील अश्लील हेतू साध्य करण्यासाठी साहित्य दाखवणे, सी आहे लैंगिक भावनेने शब्द उच्चारणे, डी आहे लैंगिक अवयवाचे प्रदर्शन करणे. तर यापैकी आपल्याला योग्य उत्तर निवडायचे आहे. तर त्याच्यावरील सर्व म्हणजे हे ज्या ह्या चारही बाबी यामध्ये दिलेल्या ह्या चारही बाबी काय तर लैंगिक छळ या याच्यामध्ये येतात या कायद्यानुसार. त्यानंतरचा प्रश्न बघूया. लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम संरक्षण अधिनियम दोन हजार बारामध्ये कलम बारानुसार लैंगिक छळ केल्यास कोणती शिक्षा होईल? कोणती शिक्षा होईल असा हा प्रश्न आहे. तर कलम बारानुसार बघितलं तर तीन वर्षापर्यंतच्या कारावास तीन वर्षापर्यंतच्या कारावास व दंडद्रव्य अशी शिक्षा आहे या कायद्यातील कलम बारानुसार. त्यानंतरचा प्रश्न, लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारामधील कलम चार रिकामी जागा बाबीशी संबंधित आहे. तर कलम चारमध्ये काय आहे तर अंतर्भेदी लैंगिक हल्ल्यासाठी शिक्षा कलम चारमध्ये दिलेली आहे. काय लैंगिक अंतर्भेदी लैंगिक हल्ल्यासाठी शिक्षा काय असेल हे कलम चारमध्ये दिलेले आहे या कायद्यातील. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे की लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारामधील कलम चौदानुसार अश्लील साहित्य बनविण्यासाठी बालकाचा वापर केल्यास खालीलपैकी कोणती शिक्षा होईल? तर कोणती शिक्षा होईल? पाच वर्षापर्यंत कारावास व दंडद्रव्य. त्यानंतरचा प्रश्न आहे चुकीची जोडी ओळखा. कलम दिलेले आहेत आणि इकडे त्या कोणत्या त्या कलमांमध्ये कोणत्या तरतुदी आहेत ते आहे. तर आपल्याला काय तर चुकीची जोडी निवडायची आहे. तर चुकीची जोडी ही आहे की एक कलम एकतीस साक्षी पुराव्याचा कालावधी ही चुकीची जोडी आहे. मग उरलेल्या तीन जोड्या ह्या बरोबर आहेत. एकोणवीसमध्ये अपराधाची माहिती, चोवीसमध्ये बालकांचा जबाब नोंदवणे आणि अठ्ठावीसमध्ये विशेष न्यायालय याची तरतूद आहे.
तर त्यानंतरचा प्रश्न आहे अठरा, बघूया. लैंगिक अपराधापासून मुलांचे श संरक्षण अधिनियम दोन हजार बारा दोन हजार बारामध्ये कलम पस्तीसनुसार खटला चालू झाल्यापासून रिकामी जागा दिवसामध्ये साक्षी पुरावे विशेष न्यायालयात नोंदविले गेले पाहिजे. तर त्याचं यो उत्तर आहे की तीस दिवसा तीस दिवसामध्ये, पर्याय दोन उत्तर त्याचं आहे. लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारामध्ये कलम पस्तीसनुसार खटला चालू झाल्यापासून तीस दिवसाच्या आत साक्षी पुरावे विशेष न्यायालयात नोंदविले गेले पाहिजे. तीस, दुसरा पर्याय योग्य उत्तर येईल. त्यानंतरचा प्रश्न, लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारामध्ये कोणत्या कलमामध्ये विशेष न्यायालयाची प्रक्रिया व अधिकार देण्यात आलेले आहेत? तर कलम तेहतीसमध्ये विशेष न्यायालयाची प्रक्रिया व अधिकार दिले देण्यात आलेले आहे कलम तेहतीसमध्ये, एक उत्तर त्याचं बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे की लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारानुसार विशेष न्यायालयामध्ये आरोपी आरोपी व्यक्ती बालक आहे की प्रौढ आहे अशी शंका निर्माण झाल्यास त्याबाबत शहानिशा करून घेण्याचा अधिकार कोणास आहे? तर शहानिशा करून घेण्याचा अधिकार कोणास आहे? तर विशेष न्यायालयाला आहे. पर्याय चार त्याचे योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे की लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारामध्ये कलम पस्तीसनुसार लैंगिक अत्याचाराबाबत विशेष न्यायालय रिकामी जागा दिवसाच्या आत सुनावणी पूर्ण करेल. तर किती? तर एक वर्षाच्या आत सुनावणी पूर्ण करेल हे त्याचं उत्तर आहे. पर्याय चार त्याचे योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे की लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारामध्ये कोणत्या कलमानुसार एका सत्र न्यायालयाला विशेष न्यायालयाचा दर्जा देण्यात आलेला आहे? एका सत्र न्यायालयाला विशेष न्यायालयाचा दर्जा, तर त्याचे योग्य उत्तर आहे कलम अठ्ठावीस. कलम अठ्ठावीसमध्ये विशेष न्यायालयाची तरतूद आहे, म्हणजे एका सत्र न्यायालयाला विशेष न्यायालयाचा दर्जा देण्यात आलेला आहे या कायद्याअंतर्गत. कोणता? POCSO कायदा दोन हजार बारा म्हणजेच लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा. अशा पद्धतीने आपण जो कायदा आहे लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा, तर यावर आपण एकूण बावीस प्रश्न रिवाईज केलेले आहेत, जे आधीच्या म्हणजे आधी दुसऱ्या एक्झामला वगैरे आलेले आहेत किंवा काही एम सी क्यूज आहेत. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या म्हणजे ज्या अभ्या अंगणवाडी मुख्य सेविकेचा अभ्यास करणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.